दोन हजार उन्नीसमध्ये खासदारकीसाठी उभे राहिला, हां, तर तेच जे दल्ले जो दोन हजार चोवीसमध्ये बोलत होते हं, वेगवेगळ्या पक्षातले, हं, तेच गँग आताही सक्रिय झालेली आहे. कैसा आता, कहाँ से आता, कोण देता, कैसा जीतेंगा? नाही नाही, माझ्या जिल्ह्यामध्ये तर मी आपल्या सगळ्यांना विनंती करणार आहे की तीन तारखेला थोडासा रेस्ट घ्या, कारण चार तारखेला जेव्हा निकाल येतील तर देशातला सगळा मोठा जे जल्लोष आहे ते आपल्या अ, जिल्ह्यामध्ये बघायला मिळणार आहे. तर पूर्ण दिवस जे आपला आहे त्याच कव्हरेजसाठी जाणार आहे. तर काहीही मत म- मताचं विभाजन होणार, हे लढणार, ते लढणार, नाही लढणार, कशा लढणार, इम्तियाज जलीलच्या सोबत हे आहे का नाही आहे, त्याचा विचारच करू नका. चार जूनला आपल्या सगळ्यांना जल्लोष करायचा आहे. आणि तुम्हाला का म्हणतो की मीही मा-, अ, पूर्वी पत्रकार होतो, तर माझ्या जिंकण्यामध्ये पत्रकारांचाही विजय असतो आणि तेही जल्लोष करतो माझ्यासोबत.
पण हा लक लागेल का? कारण की तुम्ही आमदार बनले, तर लकी खासदार सुद्धा बनले, पण हा लक आता पुढे पुढे दिसून येईल का समजा?
दोन हजार चौदामध्ये असंच पत्रकार मला प्रश्न विचारायचे, कसे येणार तुम्ही निवडून, कसे येऊ शकतं? मी नि-, जिंकलो. दोन हजार उन्नीसमध्ये खासदारकीसाठी उभे राहिला, हां, तर तेच जे दल्ले जो दोन हजार चोवीसमध्ये बोलत होते हं, वेगवेगळ्या पक्षातले, हं, तेच गँग आताही सक्रिय झालेली आहे. कैसा आता, कहाँ से आता, कोण देता, कैसा जीतेंगा, हं? तेच ते आहे ना उसके अंदर. हं? दोन हजार चौदामध्ये ते सांगत होते, उन्नीसमध्ये ते सांगत होते आणि चोवीसला पुन्हा तेच सांगत आहे, म्हणून मी जिंकणार आहे.
दोन हजारला एकोणतीसला एकोणीसला वंचित आपल्यासोबत होती, परंतु या वेळी वंचित आपल्यासोबत नाही आहे. कसं बघता आपण याकडे?
ते वंचितने खूप चांगला कॅन्डिडेट दिलेला आहे, हं? खूप शिक्षित आहे आणि हं, म्हणजे, अ, सामा-, सामाजिक त्यांचं काम इतकं मोठं आहे. तर मलाही भीती वाटतं की इतका चांगला कॅन्डिडेट त्यांनी कुठून, अ, शोधून आणलेला आहे. हे तर त्यांना हे एक शाबासकी द्यायलाच पाहिजे की खूप स्ट्रॉंग कंटेंडर आहे ते. आणि त्यांचं जे सामाजिक कार्य होतं, अ, विशेषकर थिएटरांच्या समोर आणि जे, ह, अ, जे जे ते चालवतात, ह, त्यांचं खूप चांगलं काम आहे. तर ते एक स्ट्रॉंग कॅन्डि-, कॅन्डिडेट आहे माझ्या मते.
मुख्यमंत्री.